जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, आपण फार्मर ID register करताना म्हणजेच farmer ID card बनवताना आपल्याला भरपूर अडचणी येत होत्या आणि त्यामधली मुख्य एक अडचण म्हणजे तालुका सिलेक्शन. भरपूर असे शेतकरी आहेत ज्याच्या ॲड्रेसमध्ये तालुका हा येतच नव्हता. तर काही ॲड्रेस असे होते, म्हणजे काही शेतकरी असे होते त्यांच्या तालुका सिलेक्शनमध्ये पिनकोड एरर येत होता, म्हणजे गाव सिलेक्ट होत होता, तालुकासुद्धा सिलेक्ट येत होता, पण जे काही पिनकोड आहे ते पिनकोड चुकीचे दाखवत होते. तर अशा माझ्या सर्व शेतकऱ्यांना खूप आनंदाची मोठी बातमी आहे, ते म्हणजे आता जे काही एरर आहे हे एरर सॉल्व्ह करण्यात आलेले आहेत आणि तुम्ही कोणत्याही अपडेटशिवाय ही फार्मर रजिस्ट्री करू शकता. म्हणजेच तुम्हाला फक्त फार्मर रजिस्ट्री करण्याकरिता CSC सेंटरला जायचं आहे आणि CSC सेंटरमध्ये तुमचा जे काही आधार नंबर आहे ते आधार नंबर तिथं द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जे काही मोबाईल नंबर जोडला आहे त्यावर एक OTP येईल आणि OTP submit केल्यानंतर तुम्ही प्रोसेस करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला जे काही तालुका सिलेक्शनचे एरर होते ते एरर आता येणार नाही, ते ऑटोमॅटिकली रिसॉल्व्ह करण्यात आलेले आहेत, म्हणजे कंपनीच्या माध्यमातून त्याला अपडेट करण्यात आलेले आहेत. आणि तरीही कोणाच्या फार्मर रजिस्ट्रीमध्ये जर असे एरर येत असेल तर कृपया तुम्ही आपले आधार अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर तुमची जी काही फार्मर रजिस्ट्री आहे ते नक्कीच सक्सेसफुली रजिस्टर होऊन जाईल. आणि ज्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जोडले नसेल त्यांनी फिंगरच्या माध्यमातून करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये.